आता ज्यांना मी आमंत्रित आहोत, आमच्या झाडीतली सर्वात मोठी विलनच्या नावानं ओळखण्यात जाणारी आणि लावणी नंबर 1, विलनमध्ये नंबर 1 आणि अभिनयात तर विचारूच नका, अशा आमच्या कलावंत म्हणजे महिला कलावंत ज्ञानेश्वरी ताई यांना मी आमंत्रित करतो. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
ज्ञानेश्वरी ताई, खरं तर आपलं खूप खूप स्वागत या झाडीपट्टी महोत्सवामध्ये.
Thank you, thank you.
Madam, आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहे. झाडीपट्टीच्या नाटकाचे वैशिष्ट्य सांगता येईल का?
झाडीपट्टीच्या नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे की झाडीतीलच कलाकार आणि झाडीतीलच लेखक, आणि असं नाही की झाडीतीलच लेखक आहे म्हणून, पण आता तरी निदान झाडीतील लेखकच नाटकं लिहितात आणि त्यात झाडीतीलच कलावंत परफॉर्मन्स करतात. आणि महत्वाचं हे आहे की अगदी स्टार्टिंग पासून ते एंड, म्हणजे आपण जसं समोरचे खुर्च्या म्हणू आणि मागच्या पडद्यापर्यंत जे पब्लिक बसते त्यांना समजेल अशी भाषा आणि त्यांना कळेल असे डायलॉग्स, त्यांना कळेल असा परफॉर्मन्स, त्यांना कळेल असं अभिनय, हे आम्हाला कलावंतांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला करावं लागते.
तर झाडीचे जे पहिले आपले जे पहिलेचे जे नाटकं होते, पहिलेचे नाटकं आणि आत्ताचे जे नाटकं चालू आहे त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि काय बदल करायला हवा आहे?
फरक असा आहे की आधी ऐतिहासिक, पौराणिक आणि कौटुंबिक राहायचे, पण खूप कमी राहायचे. ऐतिहासिक आणि पौराणिक जास्त राहत होते आणि आता जास्तीत जास्त कौटुंबिक नाटकांचा हे केला जातो. तर मला असं वाटते की आता जे बदल करण्यासारखं असं आहे की स्टेज म्हणा किंवा तसं तर ते शक्य होणार नाही I think, म्हणजे रोजचे नवीन नवीन स्टेज, नवीन नवीन गाव आणि तेवढा सेटअप होणं शक्य नाही. तरी सुद्धा जर शक्य होत असेल तर स्टेज आणि सेटअप असा वेगवेगळा करावा. आणि त्याच्यानंतर नाटकामध्ये जर बदल करायचा असेल तर ज्या आत्ता ज्वलंत जे उदाहरणं घडतात आहे देशात म्हणा किंवा आपल्या समाजात म्हणा, ते ज्वलंत उदाहरणावर नाटकं करणे आवश्यक आहे. त्याच्यातून समाजाला प्रबोधन आणि समाजाची जे दिशा आहे त्यांच्याकडे त्यांच्या चांगला बदल होण्याची शक्यता समोर पुढे निर्माण होईल आणि समाजात चांगल्या गोष्टी जातील असा कलावंतांकडून आणि लेखकांकडून प्रयत्न नक्कीच व्हायला पाहिजे.
तर जसं आपण म्हटलं की जसं आता झाडीपट्टीमध्ये खूप बदल करण्याची आवश्यकता आहे, पण नेमकं आता जी आपण जे लावणी दाखवतो आपण एक कोठ्यावर दाखवतो. ॲक्च्युली लावणी म्हटलं तर आपल्या महाराष्ट्राचा एक लोकनृत्याचा एक प्रकार आहे. मी सर्वांना तोच प्रश्न विचारतोय, पण ते नेमकी कोठ्यावर काय दाखवली जाते अशी पर्सनली काऊन नाही दाखवली जात?
बरोबर बरोबर. हा.
जशी बिडकर सरांनी एक वेळ मला वाटतं कोणत्या एका नाटकाला त्यांनी फक्त स्टेजवर
सांस्कृतिक कार्यक्रमातून,
सांस्कृतिक कार्यक्रमातून
शाळेच्या गॅदरिंग मधून. नाही नाही, नक्कीच ते दाखवायलाच पाहिजे, कोठीवरच नाही दाखवायला पाहिजे. पण कसं आहे, एका लेखकाने सांस्कृतिक कार्यक्रमातून दाखवलं किंवा गॅदरिंग मधून दाखवलं आणि दुसऱ्यांनी पण तेच दाखवलं, तर मग ते रिपिटेशन म्हणून त्यांनी ते दाखवलं तर यांनी पण हेच दाखवलं असं होऊ नये. कदाचित याच्यामुळे बाकी लेखकांनी कोठीवर दाखवलं असेल, म्हणजे एक एक पॅटर्न येऊ नये बा स्टेजवर, याचं हे कारण होऊ शकते. पण तसं कारण मानून कोठीवर दाखवण्यापेक्षा एक लावणी शाळेच्या, आणि सहसा आता डान्स जे होतात ते शाळेत होतात, कारण मी सुद्धा स्वतः शाळेतूनच गॅदरिंग मधूनच डान्स करून नृत्य करून आलेली आहे. मी काय कोठीवर गेली नव्हती कुठे डान्स करायला, बरोबर आहे ना? मी लावणी करायला कुठे कोठीवर गेली नव्हती. मी जो माझा नृत्याचा जो प्रकार होता लावणी किंवा अजून दुसरे कुठले रेकॉर्डिंग डान्स वगैरे, तर हे सगळं मी माझ्या शाळेतूनच सुरुवात केली होती. मला वाटते मी पाचवी सहावी पासूनच मी नृत्याला सुरुवात केली, तर ते शाळेपासूनच. आणि अजूनही मुली जे करतात, आताही ज्या मुली करतात ते शाळेतूनच. बऱ्याच शाळेमध्ये, म्हणजे बऱ्याच म्हणण्यापेक्षा प्रत्येकच शाळेमध्ये गॅदरिंग ही ठरलेली असते दरवर्षी आणि तिथूनच मुलं मुली हे डान्स शिकतात आणि पुढे जातात. तर मलाही असंच वाटतं की कोठीवर न दाखवता शाळेतून किंवा गॅदरिंगमधून किंवा एखाद्या फंक्शनमधून असं दाखवलं तरी उत्तम आहे.
आताची जे नवीन कलावंत जे येत आहे, जे नवीन कलावंत आहे, जे महिला कलावंत आहे, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी हे माझं एक आवर्जून सांगणं आहे की दुसऱ्यांची मिमिक्री करण्यापेक्षा, म्हणजे ज्ञानेश्वरीने काय केलं, वर्षाने काय केलं आणि अदरवाईज दुसऱ्या ज्या लेडीज, मोठ्या लेडीज होऊन गेल्या त्यांनी काय केलं, तसं आपण करण्यापेक्षा तुमचं काहीतरी वेगळं द्या, म्हणजे तुमचं नाव व्हायला पाहिजे की बा हे ज्ञानेश्वरीने केलं किंवा रागिणी ताईंनी केलं किंवा आणि विजयाताईंनी केलं, भूमलाताईंनी केलं, असे ज्या आपल्या झाडीपट्टी जेवढ्या मोठ्या लेडीज होऊन गेल्या त्यांच्याकडनं शिका तुम्ही. शिकणं महत्वाचं आहे, पण आपलं तुम्ही दिलं तर तुमचं नाव होईल, किंवा मग दुसऱ्यांचं तुम्ही केलं तर मग अरे हे काहीतरी दुसऱ्यांचं काहीतरी करतात आहे असं होऊन जाईल ते. त्यापेक्षा तुम्ही तुमचा टॅलेंट वापरा आणि शिकणं महत्वाचंच आहे, शिकायलाच पाहिजे, प्रश्नच नाही. आम्ही पण शिकूनच आलो आहे, तर एकमेकांकडनं शिकणं आवश्यकच आहे आणि पण ते स्वतःहून उतरवणं तेवढं महत्वाचं.
थोडंसं एक रॅपिड फायर राऊंड आहे, तुम्हाला लवकरात लवकर 2 ते 3 प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. तुम्हाला तुमचा आवडता झाडीपट्टीचा हिरो?
देवेंद्र दोडके. आणि आत्ताचा माझ्या आत्ता जस्ट आता त्यांच्याशी माझा रोल झाला. गाव एक खूप छान आहे, निकेश खोबरे, खूप चांगलं गाणं म्हणतात.
खोबरे.
हा, आणि बाकी मला बाकीच्यांशी माझा काही <laughs> हिरो झाडीची हिरोईन.
आवडती हिरोईन? झाडीची.
झाडीची हिरोईन एक आवडलेली मला, मी ज्यांच्यासोबत परफॉर्मन्स केला आधी स्टार्टला, भूमालाताई कुंभरे, त्यांचा पण अभिनय खूप छान होता. हो, आणि नंतर मग रागिणी बिडकर, त्यांनी पण छान रोल केलेले आहेत. बाकी आणखी एक म्हणाल तर नागपूरच्या वीणा देशपांडे ताई, त्यांचा पण परफॉर्मन्स खूप आवडायचा मला.
आणि आवडता कॉमेडियन?
महत्वाचं शेखर डोंगरे.
मी आवर्जून त्यांचं नाव घेईल, शेखर डोंगरे. खूप टॅलेंटेड, म्हणजे ते जे करतात ते खूप कमी लोकांमध्ये असं आढळून येते की ॲट अ टाइम काही पण आपण जे बोलतो आणि कॉमेडी करतो आणि लोक खदखदून हसतात. यस, ते महत्वाचं आहे. तर ते त्यांच्याकडे काठोकाठ भरलेलं आहे.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you, thank you.